सत्तेत बसण्यासाठी, तुमची खुर्ची टिकवण्यासाठी तुम्ही काहीही करायला तयार आहे. मात्र करोडो समाज रस्त्यावर येतो, त्यांच्या भावना समजायला तुमच्याकडे वेळ नाही. समाज रस्त्यावर येऊन मुंबईला धडकायला येतो, तुम्ही आम्हाला मुंबईत येऊ देत नाहीत. मात्र आज तुम्ही आमच्याकडे यायला लागलेत. आपले गृहमंत्री म्हणतात की रस्त्यात उतरा, मैदानात उतरा, ठोकून काढा. आपण म्हणता की आम्ही टप्प्यात आल्यावर बरोबर कार्यक्रम करतो आणि आता तुम्ही या ठिकाणी आमच्याकडे येत आहे. आमचे पोरं पुलाला फाशी घेऊन, लिंबाला फाशी घेऊन आता मरणार नाहीयेत, तर तुमच्या ताफ्याखाली येऊन मरणार आहे, तुमच्या गाड्यासमोर येऊन मरणार आहे. तुम्ही आम्हाला आता गोळ्या घाला, नाहीतर आरक्षण द्या. एकतर तुमच्या बंदुकीच्या गोळीनं आम्हाला मारा, नाहीतर तुमच्या गाडीचे टायर आमच्या छाताडावरून घाला, नाहीतर आरक्षण द्या, नाहीतर आमच्या तिकडं येऊ नका. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या समुदायाची अवहेलना तुम्ही या ठिकाणी करतात. तुम्हाला काही अधिकार नाहीये आमच्या या ठिकाणी जमिनीवर येण्याचा. सन्माननीय मनोज दादा 8-8 दिवस, 15-15 दिवस अन्नाचा कण न घेता उपोषण करता, मात्र त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुम्हाला वेळ नाहीये. शांततेची, उपोषणाची भाषा आपल्याला कळत नाहीये आणि म्हणून आत्मदहनाची, आत्महत्येची भूमिका आम्हाला या ठिकाणी आता घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून उद्या आपण येणाऱ्या रस्त्यावर आम्ही झोपणार आहोत आणि आपण आमच्यावरून आपल्या गाड्या घालाव्या ही आम्ही आपल्याला नम्र विनंती करत आहोत.